या आपल्या मैत्रिणी आहेत. तुमचं काय नाव ताई?
दिव्या.
दिव्या. पप्पांचं नाव काय?
मधुकर.
दिव्या मधुकर चव्हाण.
चव्हाण.
दिव्या, तुम्ही छान आहात बरं. हां, तुमचं काय नाव आहे?
श्रावणी.
श्रावणी. पप्पाचं नाव?
काळू.
कारू.
काळू.
काळू. आडनाव?
आडे.
आडे. दिव्या का श्रावणी?
श्रावणी.
श्रावणी. हां, तुमचं?
मीनाक्षी.
हां, मिन्नू. मिन्नू पर्स बनवणाऱ्या मिन्नू आहे की नाही? तर या तिघी जणी छान मैत्रिणी आहेत बघा. हां, तुम्ही छान मैत्रिणी आहेत ना? मग आता तुम्हाला काय काय येतंय ते सांगायचं तुम्ही. हां हां, तुम्हाला काय येतं सांगा बरं बेटा. काहीतरी येते ना आपल्याला? हा, तुम्हाला छान हसा येते आहे की नाही? छान हसा येते तुम्हाला. तुम्हाला काय काय येते? यांना बी छान हसायला येते. हां, मिन्नूला काय येतंय? मिन्नू पण लाजायलात बुवा. लाजायलेत का नाही? तिघींना पण छान हसायला येतंय, पण आणखी काहीतरी येतंय हो. काय येतंय सांगा बरं. मिन्नू सांगेल. मिन्नू.
मला गाणं येते.
हा, गाणं आहे बघा, येते की नाही? आपल्याला येतंय. हा, तुम्हाला काय येते?
मला डान्स येते.
अरे बाप, श्रावणीला डान्स येते. या वर्षीच्या स्नेहसंमेलनमध्ये श्रावणीचा डान्स. हा, तुम्हाला?
मला गोष्टी.
गोष्टी सांगता येतात. वा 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 वा, छान. आणि तुम्ही छान, ओ हो, घडी पण आहे तुम्हाला. वा, कुणी दिली घडी? हा, कुणी दिली?
माझी बहीण.
तुझ्या बहिणीने दिलंय. बघ बरं, तुला काहीतरी छान येते म्हणून दिली की नाही? श्रावणी, तुम्हाला डान्स येते म्हणलं, कुठल्या गाण्यावर येते? कोणत्या गाण्यावर नाचवणार तुम्ही? हा, कोणत्या पण येईल ना? बर. मिन्नू, यावर्षी ऊसतोडीला नाही जायचं ना? उसाला नाही जायचं ना? जायचं नाही बरं उसाला यावर्षी. हां, आणि बघा आता तुम्ही तिघीजणी छान मैत्रिणी व्हा आणि तुम्हाला येते बरं, येते ना तुम्हाला छान? तुम्हाला हसता येते, श्रावणीला छान डान्स करता येते, मिन्नूला पण छान डान्स करता येते, गाणं म्हणता येते. आणि मिन्नू यावर्षी उसाला जाणार नाही, बरोबर ना मिन्नू? श्रावणी, मिन्नूला उसाला जाऊ द्यायचं नाही बरं का. हां, श्रावणी, तुम्ही दुसऱ्या गावच्या काय की हो? कोण्या गावून आलात?
इटोली.
इटोलीहून आलात. वा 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 वा. आणि तुम्ही, आपण तुमची केस कापू बरं छान. हां, छान बॉब कट करू तुमचा. हां, बॉय कट करायचा, बॉय कट. हां हां, छान केस कापूया. आणि तुम्हा तिघींना पण खूप खूप काही काही येते असं म्हणायचं नाही आम्हाला काही येत नाही. येते की नाही तुम्हाला? हां, छान येते. आणि तुमचा छानपैकी डान्स बसू, गाणे म्हणायला लावू, गोष्टी सांगायला लावू आणि 26 जानेवारीला तुमचा छानपैकी सत्कार. अरे श्रावणी, बक्षीस मिळेल, घ्यायचं ना तुला? ओके.